ती एक गरीब विधवा होती. मोलाने काम करी व चार कच्च्याबच्च्यांचे पालनपोषण करी. एका लहानशा झोपडीत ती राहत असे. ती सदैव समाधानी असे. सकाळपासून सायंकाळपर्यंत एका क्षणाचाही विसावा तिला मिळत नसे. त्या दिवशी कोणता तरी सण आला होता. घरोघरी आनंद होता. प्रत्येकाच्या घरी आज कोणते ना कोणते तरी पक्वान्न करण्यात येत होते. रामाच्या घरी त्याच्या बापाने श्रीखंडासाठी चक्का आणला होता. मधुकरला बासुंदी आवडे म्हणून त्याच्या आईने कढईत दूध आटत ठेवले होते. गोविंदाच्या घरी पुरणपोळी होती. परंतु आजच्या त्या गरीब मोलकरणीच्या झोपडीत काय करण्यात येणार होते? त्या मोलकरणीने मोठ्या मिन्नतवारीने दोन पैसे शिल्लक ठेवले होते. ती आज पुरणपोळी करणार होती. तिने एका पराळात कणीक ठेवली होती. परंतु बाजारातून गूळ आणावयाचा होता. दुकानदार लहान मुलांना फसवतात म्हणून ती गूळ आणण्यासाठी जाण्यास निघाली. ती आपल्या मुलांना म्हणाली, "येथे ह्या पराळात कणीक आहे. मी ह्या घडवंचीवर ती ठेवून जाते. तुम्ही घरातच असा हो. दार उघडे टाकून बाहेर नका जाऊ. कोंबडा कुत्री घरात शिरतील. मी लवकरच येते गूळ घेऊन. आज तुम्हाला गोड हवं ना? आज तुम्हाला पुरणाची पोळी करणार आहे. पुरणाची पोळी? अहो मज्जाच! " असे ती मुले आनंदाने टाळ्या वाजवून म्हणाली. त्याची आई बाहेर गेली. मुलं घरात बसली होती. इतक्यात त्यांच्या बोळातील मुले बाहेर आली व ती त्यांना हाका मारू लागली, "अरे, आज सणाचा दिवस. असे घरात काय रे बसता चुलकोंबड्यासारखे? चला बाहेर खेळायला. " बाहेरची मुले हिणवू लागली. आग्रह करू लागली. शेवटी घरातील मुले बाहेर आली. आईने सांगितलेले ती विसरून गेली. मुलेच ती. त्यांना काय कळतं जणू? खेळापुढे त्यांना कसली आठवण नि कसले काय? इतर मुलांबरोबर ती खेळावयास निघून गेली. झोपडीचे दार नीट लावून घेण्यास ती विसरली. ती पहा एक कोंबडी कशी दिसते पोक्त व प्रेमळ. ती पहा तिची पिल्ले तिच्याभोवती नाचत आहेत. आज सणावाराचा दिवस. आपल्या पिल्लांना काय द्यावे याची जाणीव तिला चिंता होत होती. रोज उकिरडे करून ती पिल्लांना खायला देत असे. परंतु आजच्या दिवशी नकोत ते उकिरडे व तेथील ते किडे, असे तिला वाटले. ती पिल्लांना घेऊन हिंडत त्या गरीब बाईच्या झोपडीजवळ आली. दार उघडेच होते. जणू तिचे स्वागत करण्यासाठीच ते उघडलेले होते. कोंबडी पिल्ले घेऊन आत गेली. कोंबडी शोध करू लागली येथे तेथे. घडीवंचीवर तिला परळ दिसला. तिने घडवंचीवर उडी मारली. आपल्या चोचीने ती कणीक तिने खाल्ली. फेकण्यास सुरुवात केली. पिल्ले मटामट खाऊ लागली. कोंबडीसुद्धा फराळ करू लागली. परळातील सारी कणीक तिने पिस्टारून टाकली. मायलेकरे स्वस्थपणे सणावाराचे जेवण जेवत होती. ती गरीब आई बाजारातून गूळ घेऊन झोपडीत शिरली. ती कोंबडी एकदम घाबरली. पकपक करू लागली. तिच्या त्या उडण्याच्या धांदलीत तो परळ पडला व फुटला. होती नव्हती कणीक सारी उपडी झाली. ती केरात मिसळली. कोंबडी व तिची पिल्ले पसार झाली. ती गरीब माता खिन्नपणे तेथे उभी राहिली. तिला मुलांचा राग आला. कोंबडीच्या पिल्लांनी तेथे सारी घाण केली होती. ती कणीक घेण्यासारखी नव्हती. बाजूची थोडी थोडी तिने गोळा केली. परंतु ती कितीशी पुरणार? माता कणीक गोळा करीत आहे तो मुले धावतच घरी आली. तेथील तो प्रकार पाहून ती अगदी ओशाळली. काय आता खाल? आज म्हटलं पुरणपोळी करीन, परंतु नाही. तुमच्या नशिबी तरी सांगितलं होतं की, घरातून जाऊ नका म्हणून. क्षणभर तुमचा पाय घरात टिकत नाही का? सतवायला व छळवायला आली आहेत कार्टी जन्माला. जरा म्हणून ऐकत नाहीत. ती माता मुलांना रागे भरू लागली. ती मुले रडू लागली. त्यांचा आनंद पार मावळला. त्यांचा आधार म्हणजे आई. ती आईच रागे भरू लागली. आता कोणाकडे त्यांनी जावे? कोणाकडे बघावे? ती मुसमुसत तेथे अपराध्याप्रमाणे उभी राहिली. आईचे गोड शब्द ऐकण्यासाठी ती भुकेलेली होती. पोटातील दुसरी भूक निघून गेली, परंतु आईच्या प्रेमाची भूक फार लागली होती. शेवटी त्या आईला मुलांचा कळवळा आला. सणावारी आपली मुले रडावीत असे कोणत्या आईला वाटेल? तिने त्या साऱ्यांना जवळ घेतले. त्यांचे ओले डोळे स्वतःच्या पदराने पुसले. सर्वांच्या तोंडावरून, डोळ्यांवरून, पाठीवरून तिने प्रेमळ हात फिरवला. ती म्हणाली, उगी उगी रडू नका हो. कोंबडीच्या पिल्लांचा सण झाला. त्यांना नको का चांगले खायला? तुमची आई तुम्हाला गोड देणार. कोंबडी तिच्या पिल्लांना देणार. घरात थोडे बाजरीचे पीठ आहे. त्यात ही थोडीशी कणीक आहे. ती पण मिसळीन. गूळ घालून त्याचे गाकर करीन. तेलाशी खा.
कुस्करून चांगले लागतात. आज सणाचा वासर करू आपण गाकर. असं तिने गाणेच केले. एका क्षणात मुलांचे दुःख गेले. ती हसू खेळू लागली. आईने केलेली कविता त्यांनी आणखी वाढवली. आज सणाचा वासर करू आपण गाकर. रोजची आहे भाकर खाऊ आज गाकर. खाती कोंबडीची पिल्ले खातील आईची मुले. करू कोंड्याचा मांडा चला खेळू गोड मांडआई आईचं प्रेम पाहून मुले जणू कवीच झाले. चुलीजवळ त्यांची आई गाकर करीत होती. तिच्या अवतीभोवती मुले नाचत होती. तिने त्यांची पाने मांडली. काढत काढत गाकर त्यांना ती तिने वाढले. मुले आनंदाने खाऊ लागली. मुलांचा आनंद पाहून त्या मातेचं हृदय भरून आले. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.